मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वाटेगाव येथे आणि वाटेगाव येथे आता एक बैल पळतोय, चर्चेत आहे सध्या महाराष्ट्रात, भरपूर लोक त्याचे फॅन झाले.
टाकते.
तो म्हणजे वाटेगाव अंबरनाथचा पैलवान. आज पैलवानची मुलाखत घेऊया आपण. त्यांची दावण जुनी आहे, त्यांच्या दावणीला जुना पण एक बैल झाला, अंबरनाथचा राजा. त्या राजानं भरपूर नाव केलं अख्ख्या महाराष्ट्रभर. तर आज भाव आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊया कसं कसं ते नियोजन करतात, बैलाने एवढं नाव केलंय पैलवांना. भाव नमस्कार,
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, चाललंय बैल.
लय बैल आपल्या दावणीला आहेत भावा, है का ना?
हम्म होय.
ह्यो कुठून घेतलेला?
शो त्या म्हैसूरवाल्याच्या गाडीत घेतलेला.
हम्म. आता भाव आपल्या सगळी एवढी दिसते ती खिल्लार दिसतात, आपण म्हैसूर एकच ठेवले.
म्हैसूर एक ते पाहुण्याला द्यासाठी घेतला होता.
हम्म
म्हणजे पाहुण्याने नेलं नाही त्यामुळे ठेवलं. आपण म्हैसूर कधी घेतच नाही,
हम्म कायम खिल्लारच.
कायम केला ना.
या की
हा.
बादल.
तो बादल वाळव्यात घेतले.
मित्रांनो हा बादल आहे. बादल पण आता कायम फायनलला राहतो, है का ना?
होय, चांगला पोत.
बादलला कुठून घेतलेला?
बादलला वाळव्यात घेतलाय.
हम्म
भेलार आप्पा म्हणून त्यांच्याकडे घेतला.
हम्म भाऊ तुम्ही काय बघता बैल घेता नक्की, कारण बैल वाया जात नाही तुमच्या दावणीचा.
होय, बैल खुराला वगैरे चांगला, छातीला चांगला असं बघून आणि थोडाफार पळायला बघूनच बैल घेतला.
हम्म हम्म
चांगला पळत होता. आपल्या त्याला उलट वाढलाच पळायला.
हम्म
त्याला बाकी सगळी व्यवस्था झाली त्यामुळं बैल चांगला पळतो.
हम्म
मालकांच्या पेक्षा बैल चांगला पळतोय,
कारण बैल जाईल तिथं राहतोय आता फायनलला.
राहतोय फायनल. होय,
तसा बैल आता त्याचं वय काय भाऊ?
वय त्याचा दोन वर्ष, दोन अडीच वर्ष, अजून मोठा होणार त्याचा.
अजून मोठा होईल बैल. या की हे पण वासरू जाती म्हणताय.
हम्म ते पण वाळव्यातनं वकिलाबांच्याकडे घेतले.
हा
जातीला प्युअरच आहे सगळ्यापेक्षा चांगलं.
प्युअर आहे ना,
होय, खिलार एकदम आदत आहे.
यादत असेल. कुट्टे आपण घालता, हे काय मिक्स कुट्टे आहे का?
मिक्स कुठे आहे कडबा आणि वाड.
कडबा आणि वाड असं वल्ल वगैरे मिक्स नाही का त्यात घालत कधी?
हा, वलच आहे वाड आहे.
वल्लच आहे ना.
हम्म
हा बाजी,
भाजी भाजी
बाजी आता भाव दिसत नाही बाहेर.
भाजीचा जरा मूळ उतार दोन्ही पायाचं, त्यामुळे त्याला जरा रेस्ट ठेवली होती.
हा हा
उपचार चालू आहे तोपर्यंत रेस्ट. आता तर लंगडा बिंगडा पायाचं कमी आलाय.
हम्म त्याच्यामुळे बाहेर दिसत नाही.
मग आता थोड्या दिवसात त्याचा कोर्स संपल, नंतर बाहेर काढणार.
हम्म मित्रांनो, ज्या बैलासाठी आपण आज आलोय, सगळ्यांचा म्हणजे लाडका आणि चर्चेत असणारा बैल आपल्या समोर आहे. सगळ्यांचा लाडका पैलवान, जसं त्याचं नाव आहे पैलवान तशीच त्याची शरीरयष्टी पण आहे पैलवान आगत आणि फिटनेस एकदम. भाऊ काय सांगचाल पैलवान विषय, कारण बैल आता असली बैल कमी बघायला भेटतात.
कमी होय. ते आपण लहानपणीच आपल्याकडं सांभाळायला होता.
हा.
वकील आबांचा आपला विश्वास होता.
हम्म
त्यांचा एक आधी इंजान म्हणून बैल घेतला होता.
हम्म
त्याने आपल्याकडं नंतर घेऊन सांभाळायला पाठवला.
हम्म
आपल्या तालमीत चांगला दोन्ही खांद्याला पळायला लागला, तर आपण तो मुंबईवाल्यासनी विकत घ्यायला लावला.
हम्म हम्म
लहान होता पण पुढल्या दृष्टीने पुढं पळेल असा ह्या हेतूनच आपण घेतला होता तो. तर त्यानं आपल्या हेतूप्रमाणे काम करायला लागला.
भाऊ काय हो तुम्ही नक्की काय क्वालिटी बघता हो? त्याला ज्यावेळेस लहानपणी बघ, किती महिन्याचा होता?
तो असेल एक वर्ष वर्षभराचा आदतच होता.
आदत.
होय. पण ते जे पळणे पळण्याची त्याची पावर चांगलीच होती.
मग त्यावेळेस तुम्ही काय क्वालिटी बघितलेली? हा. हम्म
रान काढायला गतीबिती चांगली होती.
हम्म
लहानपणी एवढी गती आहे म्हणजे खिलार असल्यामुळे पळत वाढणारच अशा अपेक्षा ठेवूनच तो घेतला होता.
हम्म हम्म मग कसं त्याचं तुम्ही व्यायाम वगैरे कसं प्रॅक्टिस घेतलं?
व्यायाम काय, त्याला कामाला थोडंफार हाणतो, पोहणी घालतो आणि तालीम वगैरे देतो.
हम्म हम्म तालीम वगैरे, पोहणी वगैरे सगळं.
हम्म. सगळं सगळं.
बाकी काय आता ज्यावेळेस शेतात आपण त्याला तुम्ही सांगितलं तालीम देता, कशाला, नांगरीला का पाट्याला?
नांगरीला, पाट्याला, दोन्हीला पण.
दोन्हीला पण. किती दिवसात भाऊ केलं पाहिजे व्यायाम वगैरे बैलांचा?
त्याला असं पाच सहा दिवस तरी इसावा ठेवतो आम्ही.
पाच ते सहा दिवस.
पाच ते सहा दिवस राऊंडाच्या अगोदर.
हम्म
त्याच्या अगोदर वेळेनुसार पोहणे कामाला असं चालू होतं.
हम्म हम्म कुठल्या मैदानात कुठल्या मैदानात आणलं म्हणजे चर्चेत कुठल्या मैदानात आला?
चर्चेत चोराडमध्ये आपली दोन पैल, बादल आणि पैलवान.
हा.
तिथं एक नंबर केला. शेवट पळून एक पंधरा वीस पंधराच मिनिटं विश्रांती होती.
हम्म
शेवट पळून लगेच झुपून एक नंबर केला.
हम्म कडं ना.
कडन पळून, उजवीच्या कडन साईडनं पळून एक नंबर केला.
हम्म
तिथनं परत ते त्याला मोठं मोठं पायरं झालं.
हा.
त्याचा शिरसवडीचा रायफल, शंभो, असं एक एक नंबर बऱ्याच ठिकाणी.
हम्म हम्म
जावेद बैलचा सर्जा, अशी बैल चांगली चांगली मिळाली.
सरजा.
एक एक नंबर केला ते.
भाऊ तुम्ही सांगितलं पहिल्यांदा ही घरची जोडी पळवली, काय कसं नियोजन कसं केलं?
हम्म.
कारण घरची जोड आता पळवायचं म्हणलं ना तर माणसं जरा कशी दबागतेत, आणि तुम्ही नियोजन केले ती गाडी राहिली.
दबागते ते. आम्ही सुरुवातीला ते पेट नाक्याला ती घरची जोडी घातली.
हा.
तिथे जरा फक्त घोटाळा झाला फायनलला सुटताना जरा पैलवान उडी घालण्यास आणि झेंडा पडण्यास, त्यामुळे जरा गाडी सुटायला लेट झाली.
हम्म हम्म हम्म
मग तिथं काय बक्षीस वाटूनच दिलं.
हम्म
नाही एक नंबर केला असता आपण तिथं.
हम्म.
ती त्यानंतर आम्ही दोन तीन दिवसात गॅपवरच चोराडला गेलो आणि तिथं आपली गाडी गट सेमी चांगलीच पळाली.
हा.
फायनलला आम्ही काही अपेक्षा ठेवली नव्हती, कारण पंधराच मिनिटं हिसाब होता, तरी पण शेवट पळून कडनं उजवीकडनं एक नंबर केला.
हम्म. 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 तुम्हाला आवडलेलं त्याचं कुठलं मैदान आहे का असं?
असं आहे की शिराळ्यात शेवट पळाला, चांगली कडनं पळून एक नंबर केला.
हा. हम्म. हम्म. त्यावेळेस कोणता पैरा होता?
तेव्हा शिरसोडीचा रायफल.
रायफलच.
हम्म
भाव काय सांग चला या जोडी आता तुम्हाला सांगायचं म्हणजे या जोडीचं वैशिष्ट्य, ज्यावेळेस ही जोडी येते ना मैदानात पब्लिक जो तो म्हणजे ज्या त्या तोंडात काय असतं, आता ही जोडी आली ह्या जोडीच्या जर सेमीत कुठली बी मोठी नामांकित बैल असू द्या पण गाडी हीच बसणार, काय सांग चला.
हम्म हम्म होय. त्या गाडीचं वैशिष्ट्य असं आहे, ड्रायव्हर त्या बैलाचा घरचाच माणूस असल्यासारखा आहे, त्यामुळे ड्रायव्हर काय दोन नंबर करत नाही.
हा. हम्म.
आणि बैल बी जशी पुढे येतील तशी दोन्ही पण चांगली पळतील, एकामेकाला गटून पळाल्यामुळं अंतर टाकीतच गाडी जाते, त्यामुळं ती गाडी मारच खात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कडनं कुठल्या बी कडेला आलं तर तो रायफल दोन्ही कडनं पळतोय, आपला आतनं पळतो.
हम्म. हम्म. काय सांग चलो भाऊ त्याच वैशिष्ट्य दुसऱ्या इतर बैल, आता तुमच्या दावणीला भरपूर बैल आहे ती आणि पहिली पण होऊन गेलीत भरपूर, जुना तुमचा वारसा आहे, परंपरा आहे, त्याच्यात काय बदल आता तुम्हाला जाणवते?
होय होय. ज ह्या बैलात असं वैशिष्ट्य आहे, बैल लांब आहे, म्हणजे प्रकृतीनं लांब असल्यामुळं त्याला अंतर बी भराभरा निघते
हा. हम्म. हम्म.
आणि गाडी पास होऊन देत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
हम्म.
गाडी पुढे गेलेली बी त्याला सण होत नाही आणि अशी जवळनं पास होताना बी तो पास होऊन देत नाही, त्यामुळे गाडी बरोबर एक नंबर करते.
हम्म. भाऊ त्याची जात प्युअर आली एकदम,
जात प्युअर खिलार
काय सांग चला, कारण काय माहितीये का ही जात आता जरा अलीकडे जरा कमी दिसते.
कमी झाले. हो, मध्यंतरी के आपले बंदी आली का राऊंडाला, मैदानाला बंदी आली, त्यामुळं ह्या आता बैलांचं काय कामच उरलं नाही, शेती सगळी यांत्रिक पद्धतीने व्हायला लागली आणि फक्त एकमेव साधन राहिलं होतं बैलगाड्या शर्यती, तर त्या बी बंद पडल्या होत्या.
हा. हम्म. हम्म. हम्म.
मग त्या पिरियडमध्ये लोकांनी गाया <coughs> खिलार गाय वगैरे कशासाठी ठेवायचे, मग आता त्यातनं काय उत्पन्नच मिळणार, कुठं शेतीसाठी काय कोण बैल वापरणार, पळाव बी बंद झालं, मग आता बैल कशासाठी ठेवायचे म्हणून त्यावेळेला ती काय काय खिलार जातीची जातच नामशेष व्हायला लागली.
हम्म. हम्म.
हे जर चालू झालं नसतं तर आपल्याला चित्रातच बैल गाय बघायला गावली असती.
हम्म.
आता आपल्या पुढच्या पोर लहान मुलांना वगैरे काहीच कळालं नसतं बैल म्हणजे काय असते काय, अशी पद्धत झाल्यामुळे ही जाती जरा खिलारची कमी झाली.
हम्म. हम्म.
आता चालू झाल्यामुळं होणार अजून पैदास जादा.
हम्म.
भाव, आता ह्या दावणीचा एक गुणधर्म आहे तुमच्या, की बैल तुमच्याकडे कायम आठ दहा बैल असतात पहिल्यापासून, त्यातले एक दोन बैल तरी नामांकित होते ते.
होय. होय. होय.
काय सांगचाल हो? काय गुणधर्म नक्की?
आपलं कष्ट असतंय, दोघं तिघं भाऊ भाऊ आम्ही एकत्र असल्यामुळं कुठलंही काय करायला लागलं तर पाहुणी घालाय समजा आम्ही तिघ पोरं असते ती.
हा. हा.
काय लई लांब बाहेरची बोलावं लागलं नाही बोललं तरी येतेत, पण आपल्या बाहेरच्यांची पण चांगली साथ असते आणि मान मनुष्यबळ याला ह्या धंद्यात लागते, त्यामुळं सगळी साथ आपल्याला बाहेरच्या लोकांची, आपली घरची सगळी साथ असते.
हम्म. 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 आता कसं आहे, अं, काय काय लोक अशी बोलतात, भरपूर चर्चा पण होते की काय कायची बैल पळतात एकदम, अं, काय काय अशी चार मैदान पाच मैदान एकदम फुल स्पीडने एक नंबर मध्ये, पण माणूस जास्त हवेत गेला ना तर रिटर्न पण तेवढ्याच ह्या देतो.
हम्म. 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 तेवढ्याच ह्याच्यात
आणि भाऊ तुमचं एक वैशिष्ट्य मला जाणवून आलं की बैल किती जरी पळाले तर तुम्ही शांततेतच सगळं असतंय.
शांततेत असतो आपण.
काय सांगायचं हो?
कधी कधी आपल्याला पहिल्यापासून त्या राजानं असं शिकवलं, बैल आपण कधी पंच कमिटीकडे तक्रार द्यायची त्याने वेळच आपल्या येऊन दिली नाही, कारण शंभर दोनशे फुटाशिवाय अंतर फायनलला गटाला शिमीला नसायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही कधी भांडणाच्या त्या ह्याच्यात पडलोच नाही, म्हणजे बैलांना आपल्याला पडूनच दिलं नाही कधी.
हम्म.
तुम्ही हा दोन फुटाच्या तीन फुटाच्या अंतरानं आम्ही गाडी लावली तुम्ही भांडायला, असं कधी झालं नाही.
हा.
अजून सुद्धा आम्ही कधी थोड्या फरकानं गाडीनं मार खाल्ला किंवा जिंकलं तरी आम्ही अं, भांडण करत नाही किंवा हुरळून जात नाही. गाडी लागली एक नंबर केला तरी आम्ही अशी माणसं आहे, सात वर्ष सलग आपण अं, तो बैल पळवला.
हम्म. हम्म. हम्म.
एक ठिकाणी फक्त कासरा तुटला आणि एक ठिकाणी जो मोडलं, तिथेच फक्त दोन नंबर बसला, नाही तर प्रत्येक ठिकाणी बैल बाहेर काढील तिथे एक नंबर बसायचा आपला.
हा. हा. एकच नंबर.
आणि बाकीची गाडीवाले मग जरा नाराज व्हायला लागले, म्हणून आम्ही आम्हालाच बंधन घालून घेतलं की तीन हजार रुपयाच्या वर बक्षीस असलं तरच बैल घेऊन न्यायचा, नाहीतर मग बैल न्यायचा नाही, बाकीचे नंबर घेऊ दे, असं आम्ही आम- आमच्यावरच बंधन टाकून घेतलं.
हम्म. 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 हम्म.
आता कोण गाडीवाला तसं थांबणार नाही एवढा बैल पळत असताना.
हा.
आता रोज बैल पळते, पण आम्ही त्यावेळेला पाच सहा दिवसाचं अंतर असायचं गॅप त्या राऊंडाच्या ह्याच्यात, कारण ज- या- एवढं दाट राऊंड नसायचं, तरी बी आम्ही त्या बंधनामुळं आम्हाला सात आठ दिवसाचा गॅप गावायचा, तरी आपला बैल एक नंबर करायचा.
हा. हा. हम्म. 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 आता तुम्ही सांगितलं आता माणसं गॅप लय देत नाहीत, पण अं, भाऊ तुमच्या पैलवांना जास्त करून पाच सहा दिवसाच्या नंतरच तुम्ही काढता, काय सांगचाल हो?
देत नाही तेव्हा. होय, नंतरच काढ. कसं आहे, बैलाच्या पण प्रकृतीकडे किंवा त्याच्या वयाकडे बी आपण लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
तोच लहानपणी जर आपण त्याला कुठल्याही भारी भारी बैलावर पळवला असता असा पळालाच नसता, त्याचं म्हणजे त्याची मोडशी झाली असती.
हम्म. हम्म.
मग आता आपण क- थोड्या थोड्या गॅपनं पळवल्यामुळं आपण तो चांगला पळतोय किंवा एकदम काय की कमी येत नाही, सूर धरून पळतोय बैल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हा
आपण त्याला जास्त त्रास देत नाही. त्याचं वय आता कमीच आहे तसं, आत्ता चौसा झाला
चौसा असेल आता. हम्म. म्हणजे अजून शरीर त्याचं वाढेल, साय राहते शरीर भरेल.
वाढल. होय होय,
बैल चापटी चाप आहे एकदम.
चाप आहे हो, लांबडा आहे, उंची आहे,
हम्म. एकदम देखना बैल.
देखणार आहे.
आता हे भैया पण आहेत, भैया या इकडे. भैया काय सांगचाल, कायम तुम्ही त्याच्यासोबत असता.
नाही.
हा, काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
होय.
तुम्हाला मारत नाही तो?
नाही नाही मारत नाही, कारण कायम जवळच आहे ना ते, तेव्हा मारत नाही.
हा हा.
नवीन माणसाला तर काही धरूनच देत नाही.
आता भैया कसं आहे, आत्ताची जवान पिढी आहे का नाही, जरा असं रक्त सळसळतंय. तुम्ही पण जवान आहे आता, किती वय आहे तुमचं?
एकोणीस.
एकोणीस म्हणल्यावर एकदम जवान आहे तुम्ही. मला मैदानात दिसता कायम, पण जरी बैलगाडी बसली किंवा काय, तुमचा जल्लोष जास्त नसतो. ह्या वयात देखील असं तुम्ही मोठ्या माणसांच्या स्वभाव काय सांगाल?
आमच्या घरची शिकवणच अशी आहे की शांतता ठेवून असायचं, कारण कसं आहे, आती केलं की माती होती, त्यामुळे आती करायचं नाही, गप्प बसूनच असायचं.
हा हा हम्म
बैल आज पळतोय म्हणल्यावर कसं आहे, थोडंफार जल्लोष केला पाहिजे, पण आती करायचं नाही, मापात असायचं.
हम्म हम्म. कारण तुम्ही भरपूर शांत असता मैदानात, बैल किती का पळेना.
होय.
काय सांगचाल त्याचं, काय काय करता येतं दावणीवर?
धावणे काय सगळंच असते बैलाला,
हा, काय काय घेता त्याचं प्रॅक्टिस वगैरे तुम्ही स्वतः?
काय पाहुणे बिवणे असत्या, कामाला बिमाला.
हा. हम्म. तुम्हाला काय त्यात असं वेगळं जाणवतो? तुम्ही भाव असतात कायम, पण तुम्ही त्याच्या जवळ असता कायम, त्याच्या स्नेहाला धरून असता.
होय. वेगळं म्हणजे त्याचं एकच वैशिष्ट्य असं आहे की गाडी पास होऊन देत नाही. जरी गाडी पास झाली तर ती गाडी सॉल संपलं तरी पास केल्याशिवाय थांबत नाही.
हा हा.
जेव्हा ती गाडी पास करेल तेव्हाच बैल थांबणार, असं त्याचं एक वैशिष्ट्य.
हम्म. भाई आता तुम्हाला एक प्रश्न आवर्जून विचारीन. ज्या बैल पळतात नंबर पण करतात, एक नंबर भरपूर जणांची करतात ती, पण ज्यावेळेस आपल्या एखाद्या मैदानात कुठेतरी हार होते किंवा काहीतरी आपलं गणित फिसकटलेलं असतं, त्यावेळेस काय असतं?
काय हारजीत झालीच पाहिजे, सारखं यश यश येऊन कसं आहे ते मूड पण राहत नाही, थोडाफार हारजीत झालीच पाहिजे.
हा हा.
वाईट वाटतं पण कसं आहे, थोडीफार हारजीत झालीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही.
म्हणजे आता हार झाल्यानंतर काय म्हणजे मनामध्ये काय चाललेलं असतं, पुढचं नियोजन?
वाईट वाटतच मनामध्ये, पण कसं आहे ती काय खचून जायचं नाही, काय
काय खचून जायचं नसत.
हा हा
त्याला एवढं. बैल पळतोय म्हणलं थोडंफार इकडे तिकडे होणारच, हारजीत थोडीफार होणारच, काय त्याला एवढं नाही.
हा. म्हणजे पुढच्या नियोजनाची तयारी.
हो, इथं मार खाला पुढचं नियोजन चांगलं करायचं, आपण पुढं गुलाल घ्यायचं, असं पुढचं महत्व करायचं, तिथंच खचून जायचं नाही आपण.
हा हा.
भाऊंनी चांगलं तुम्हाला ट्रेन केलंय आहे का नाही?
होय.
शांततेचं सहकार्य.
सगळं आमच्या घरचीच अशी शिकवणच आहे अशी की शांतता राखायची, हुरळून जायचं नाही या क्षेत्रात, शांतताच ठेवायची.
हम्म. हा. हम्म.
तेव्हा कुठं तरी यश येतं आपल्याला. हुरळून गेलो कसं आहे ते वरचा पण बघतच असतं, शांतताच ठेवायची.
हा. हम्म. आता तुम्ही नाव पण काढलंय पहिलवानचं,
हम्म.
बैलाचं नाही.
म्हणजे भरपूर प्रेम आहे आहे ना?
होय. हम्म.
कधी काढलाय टॅटू?
परवा दिवशी काय.
परवा दिवशी काढलाय ना? म्हणजे बैलावर तुमचं लय प्रेम आहे.
होय, जीव आहे आपला ते, जीव आहे आपला ते.
हा, काय सांगचाल बैलामुळं काय नाव झालेलं आहे?
नाव झालं बैलामुळे नाव झालं.
हम्म. कोण आता ज्यावेळेस तुमच्या जीवनात अं, आपला पहिलवान आला त्यावेळेस काय बदल झाला? तुम्ही जवान आहे आता.
बदल म्हणजे नाव झालं या क्षेत्रात आमच्या बैलामुळे.
हा.
आधी नाव होतच, पण मध्ये जरा शांत झालं होतं, मैदान बंद होती तेव्हा.
हा. हम्म.
आता बैलांना डबल सुरुवात केली, त्या बैलाचं नाव करायला लागला बैल माघारी
हम्म.
राजाच.
भाव किती बक्षीस आतापर्यंत त्याने घेतले असतील अं, पहिलवान?
राजन ते ना एक तिशेकभर झाली असती आपल्याकडे आले बस.
ते शिक झाले. हम्म.
त्याच्या अगोदर त्यानं त्याच्याकडे आबाकडे होतं त्यावेळेला बी एक दहा पंधरा घेतली असती.
हम्म. सगळ्यात मोठं बक्षीस कुठलं घेतलेलं त्यानं?
शिराळच.
शिराळ
शिराळ्याचं
हा.
साडेतीन लाख
साडेतीन लाख.
हम्म.
त्यावेळेस रायफल सोबतच पाहिलेला.
सोबत
रायफल सोबत.
चांगला बैल, एकदम जाती गोतीचा आहे बैल,
होय.
प्युअर जाते.
प्युअर जात आले.
हो.
त्याचं काय नियोजन करता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण बैल नेतो, आदल्या दिवशीपासून काय नियोजन असतो भैया?
नियोजन म्हणजे पाच सहा दिवस बैल आधी गॅपवरच असतो आपण.
हा.
त्याशिवाय त्या बैलाला पळाय तरी हुरूप वाटलं पाहिजे ना.
हा.
सहा सात दिवसाच्या गॅपवरच आम्ही बैल पळवतो.
हम्म. त्याचं काय म्हणजे पुढचं नियोजन कसं काय आता?
पुढचं बघू जरा आता बघायचं पुढचं नियोजन बघूया हळूहळू.
हम्म. हम्म. भाऊ, ज्यावेळेस पैलवानला आपल्या पायरा करता त्यावेळेस काय बघता हो?
हम्म.
कारण आपल्या बैलासोबत ती गाडी टिकून पळाली पाहिजे किंवा एकदम मिळाली पाहिजे, काय बघता भाऊ तुम्ही?
हम्म. काय शक्यतो आम्ही काय करतो, गाडी चांगली पळालेली आहे, रायफल म्हणा शंभू यांच्यावर का ठेवतो पायरा, ती त्या दोन्ही बैलांचं मन मिळालेलं असते, गाडी चांगली पळते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकदा जुळलेली गाडी परत दुसऱ्या बैलावर जुळत नाही.
हम्म.
मग अशी दोन चार बैल आहेत, जावेदबाईचा सर्जा, शंभू कळंबीकरांचा आणि रायफल.
हम्म. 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 हम्म.
पण आता सध्याच्या पिरियडमध्ये पायऱ्या टिकूनच राहत नाही.
हम्म.
आमच्याकडनं आम्ही कधीच पायरा फोडत नाही, पण आता ते दुसऱ्या बैल मालकाकडनं पायरा फुटले आपलं काय चालतच नाही.
हम्म. हम्म.
भाऊ काय हो हे पायऱ्याचं पहिल्यासारखं नियोजन राहत नाही.
पायऱ्याच काय झालंय, मालक जरी व्यवस्थित असला तरी मध्ये पायऱ्या ठरवणारे वेगळीच असते, ड्रायव्हर ठरवतो काय किंवा त्यांच्या संबंधातली काय असते ती ठरवतात.
हम्म. हम्म.
मग काय जण ती गाडी कशी बाबा कुठली पळते करेक्ट नियोजन करत नाहीत.
हम्म.
मग कुठल्या तरी बैलावर घालायचा, पुन्हा मार खाल्ला की मग दुसऱ्या बैलावर घालायचा, असं चाललेलं असते.
हम्म. हम्म.
आणि ते आता सध्याचा काळच असा आहे, एक नंबर केला तरी दुसऱ्या दिवशी पायरा फुटतोच.
हम्म. हम्म.
पहिला आम्ही ते राम राजा पळत होतो त्यावेळेला सात वर्षात आम्ही पाचच बैलांच्या वर पायरा ठेवला.
हम्म.
वर्ष वर्षभर पायरा एकच असायचा.
हम्म.
आणि त्यावेळेला गाड्या कमी होत्या, बैल बी हाताच्या बोटावर मोजणे इतपत एक नंबरातली होती, तेवढ्या तेवढ्यातच पायरा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसं पायरा एक ठेवल्यावर बैलासनी बी कोणच्या बैलावर कसं पळायचं ही मन बी जुळते ती, आणि त्यामुळे गाडी चांगली पळते.
हम्म.
पण आता सध्याचा तो काळ राहिलेला नाही, पायरं लगेच फुटते.
हम्म. हम्म.
त्याला कारणीभूत मालक असतोय, ड्रायव्हर असतोय, मध्ये आणि मॅनेजमेंट करणारी माणसं असते ती
हम्म. त्यामुळे पायरा कुठेतरी टिकत नाही.
टिकत नाही पायरा,
जरी गाडी पळत असली गटून तरी फुटती गाडी.
हा तरी फुटती गाडी.
तर आता मैदानात पहिल्या आणि आत्ताच्या लय तुम्ही सांगितलं फरक आहे भाऊ. काय हो नक्की काय ह्या जवान पिढी ह्यात पडली या काय काय नक्की जाणवतंय हो?
हम्म जवान पिढीचं कसं आहे, गाडी लागली तरी जल्लोष करते ती, आणि मार खाल्ला तरी बी ती खचून जाते ती एकदम.
हम्म. हा.
त्यामुळे पायरं फुट फोड फोडाफोडी चालते.
हम्म.
खचून बी गेल ना पाहिजे, लागली गाडी तरी हुरळून पण गेल ना पाहिजे, तर त्याला संयमानं आपल्याला यश येत.
हम्म. हम्म. बाकी भाव आता पैलवानकडे वळूया आपण. त्याला असं एकदम त्याचं शरीर पैलवानागत आहे किंवा एकदम तुम्ही पाचट पण टाकले या खाली किंवा मातीत कायम आपली बैल असतात, काय सांगचाल ही काय मातीत?
हम्म काय काय मातीचं कसं आहे काय तिच्या गुडघ्याला त्रास होत नाही.
हम्म.
एक तर ही पळाव बैल म्हणजे पैलवानासारखं आहे, त्यांना बसायला उठायला गुडघ्याला त्रास झाला ना पाहिजे.
हा. हम्म.
खरं मूळ त्याचं पळायचं पाय आहे, म्हणजे पायांना इजा झाली ना पाहिजे.
हम्म. हम्म.
मग जमीन ही साधीच पाहिजे बैलांच्या खाली.
हम्म.
कोबा वगैरे घेतला की त्याला गुडघ्याला जरा त्रास होतोय बसायला उठायला, पळण्यात त्याचा परिणाम पळायवर होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही कधीच बैलांच्यासाठी कोबा वगैरे करत नाही, मातीतच बैल असते, मातीच पाहिजे खाली त्याची, काय माती पाहिजे.
हम्म. काय माती पाहिजे त्याच्यामुळे कुठं तरी त्याच्या नाक्या वगैरे एकदम खट राहते त्या, त्याच्या खोबऱ्याच्या वाटीगत नाक्या येत्या.
नक्या वगैरे हा चांगले राहते, कट राहते ते. हम्म नक्या चांगल्या ते.
बाकी त्याची निगा वगैरे अशी चांगली राहण्यासाठी काय भाव करतात त्याचं घरचं नियोजन?
निगा वगैरे चांगले राहण्यासाठी त्याला वेळच्या वेळ धुणं पाणी बरोबर परफेक्ट असं डॉक्टरांच्या सल्ल्यानं रतिबाचं नियोजन असते.
हम्म. हम्म.
कुठला घटक त्याला कमी आहे कुठला नाही सगळं बघूनच त्याला रतीब दिला जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याच्या शरीराचं एकदम फिटनेस राहते.
फिटनेस राहतोय.
हम्म.
म्हणजे तीच रहस्य आहे त्याच्या शरीराच्या फिटनेसचा, आहे ना?
हा, शरीराचं फिटनेस. होय.
कारण अशा फिटनेसची बैल कमी बघायला भेटते ती.
हम्म. होय, एकदम त्याला काहीतरी कुठलं तरी धान्य किंवा काहीतरी जादा होईल किंवा त्याच्यामुळे त्याच्या प्रकृतीवर काहीतरी फरक पडेल, विपरीत परिणाम होईल, असलं काय आम्ही करत नाही.
हा. हम्म. हम्म.
त्याला पेलेला असा रतीब किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यामुळं समजा प्रोटीन जास्त झालं, हाय प्रोटीन एफिशियन्सी झाली तर बैल लंगडू शकतो, सांधे दुखी होती, असं सगळं चेक करूनच आम्ही त्याला रतीब देतो.
हम्म. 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 हा. हा. हम्म.
त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कुठल्या सांध्यावर वगैरे होत होता उपयोगाचा नाही.
हम्म.
अशा औषधं पण आम्ही कधी वापरत नाही त्याला.
हम्म. नॅचरल सगळं.
नॅचरल सगळं.
काय सांगताल, एखादं वासरू जर घडवायचं असेल तर कसं घडवलं पाहिजे?
लहान वासरू नक्कीला पायाला छातीला चांगलं बघून घेऊन, आपल्याकडे बैल असते त्यामुळं त्याला शिकवायला वगैरे काही अडचण पडत नाही.
हा. हा. हा.
म्हणजे आपण शिकवेल तसं ते शिकते.
हम्म.
लहान घेतलं पाहिजे.
हम्म.
एकदम मोठा बैल आम्ही कधीच घेत नाही. पळाव किती बी पळू दे, असा जास्त पळाव आम्ही घेतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपण तयार करणारे माणसं आहे असं, तेव्हा आपण लहान वासरू आपल्या पारखीनं आणतो.
हम्म. हम्म.
आणि आमच्या दावणीचा गुण आहे असा, आतापर्यंत कधी वासरू आणलंय आणि आपल्या दावणीला पळालं नाही असं काय नाही.
हम्म. हम्म.
पळतच वासरू. आपल्या नियोजनबद्दल कार्यक्रम केला की पळतोच वासरू.
हम्म. फक्त नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे.
नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे,
त्याचं पण नियोजन तुमचं एकदम व्यवस्थित असतं.
व्यवस्थित असतं.
जास्त असं कुठली घाई नाही किंवा काय नाही.
नाही नाही, आम्ही असं लय सगळं आपल्यालाच पाहिजे असं, आपल्या शेजारी एखादा अड्डा असला तरी आपलं मन कळकळत नाही की बाबा आपल्याला बैलाला चांगला बैल नसला आपण नेत सुद्धा नाही.
हा. हा.
आता इथं रेठरे धरणचं चांगलं मोठं बक्षीस होतं, पण काही जण बैल मिळाला नाही, कसा तरी बैल घालून गेले, पण आम्ही बैल नेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या त्या तड त्या जोडीचा बैल मिळाला नाही त्यामुळे आपण बैलच नेला नाही, दुसरी गाडी घेऊन गेलो.
हम्म.
म्हणजे आपण असं सगळं आपल्यालाच पाहिजे असं नाही,
हम्म. म्हणजे कुठंतरी आपल्या
मन बी आपलं ताब्यात पाहिजे. इकडं जायचं नाही तर नाही जायचं,
म्हणजे आपल्या बैलाची पण क्वालिटी बघितली पाहिजे आणि नंतरच बैल त्याला टाकला पाहिजे.
बा तेच की बैल त्याला टाकला पाहिजे.
कारण त्याने जेवढे हा
एक बैल पळून गाडी लागत नाही, त्याला जरा तरी सोगा धरून तरी दुसरा बैल गेला पाहिजे, अशा प्रकारचा पायरा पाहिजे तरच बैल पळवायचा, नाही तर कशाला बैल पळवा, असं नियोजन असतं.
गेलाच पाहिजे. हा. हा. आणि नियोजन तुमचं भाव बसत नाही.
हम्म
गाडी आली की राहते गुलालात, आहे का नाही?
होय होय.
गोंजराय पुढे येतोय तो गोंजरा की त्याला
हम्म गोंधळ आहे, त्याला सवयच आहे.
तुमच्या हातावर आहे.
हम्म.
बैलाचं जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे त्या.
तेवढं कमीच आहे, तो चांगलंच काम करतोय.
भाऊ तुमचं नाव लय केले ते ना आता सगळीकडे चर्चेत आहे.
होय, सगळीकडे चर्चेत आहे. होय.
आता जवान मंडळींना आवडता बैल पैलवान.
हम्म फलटण मध्ये अशी बरीच पोरं यायची, आम्ही त्याचं फॅन आहे फॅन आहे.
सर.
आम्ही एक तर डॉक्टर चाळीस किलोमीटरवरून बैल युट्यूबला पडलं, पैलवान आलाय, चाळीस किलोमीटरवरून डॉक्टर आला
हा हा हा
खास बैलासाठी फोटो काढायचा संघ बैला संघ म्हणला चाळीस किलोमीटर वरून तो लांब आला
फोटो काढायसाठी. आम्हाला विचारून त्यानं फोटो काढला, मला फोटो काढायचा
हा
खास बैल बघायसाठी म्हणला आलो
<laughs>
म्हणजे पैलवानला बघण्यासाठी,
बैलवानला बघायसाठी.
बघण्यासाठी फोटो काढायसाठी.
म्हणजे बैल अट्रॅक्शन होते एखाद्या नवीन व्यक्तीला जर दिसला बैल तर, कारण बैल दिसताना बी दिसतोय
होय होय होय, दिसतो
हो.
आणि
आपण रोज रोज आपल्या बघण्यात असल्यामुळे ते एवढं काही वाटत नाही, पण ज्या बाहेरच्या लोकांना कधीतरी दिसतो तो एकदम ऍक्टिव्हच दिसतो.
वाटत नाही. हा, त्यामुळेच अर्धा चर्चेत आहे तो, आहे ना.
हम्म होय, पळ पण चांगला आहे.
आणि बैलाचा पळ पण तसा शहाणा आहे. कुठल्या खांदी पळतो भाऊ तो?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी.
होय,
तर मित्रांनो, भावांनी असं सगळं पैलवानची वैशिष्ट्य सांगितली किंवा कसा घडवला त्याला, कसं वासरू एखादं घडवलं पाहिजे, सगळं त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांनी आपल्याला सांगितलं. तर भाऊ तुम्ही एवढं सगळं सविस्तर सांगितले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.